ठेव, तुला कुठून तरी सुरुवात करावीच लागेल. निर्णय तुझा आहे. काही काळोख्या शक्ती तुला हे पटवून देण्याचा प्रयत्न करतील की स्वामी तुला मदत करू शकत नाहीत, पण त्यांचा विश्वास ठेवू नको. स्वामी तुझ्या संघर्षांपेक्षा महान आहेत. ते तुला प्रत्येक अडचणीवर विजय देणार आहेत. आत्ता तुला सगळं अशक्य वाटतंय, पण म्हणूनच तुला प्रार्थना आणि श्रद्धा दोन्ही हवी आहेत. स्वामींवर पूर्ण विश्वास ठेव, ते तुला चमत्कार दाखवतील. काही लोक तुला सांगतील की उद्या काही बदलणार नाही, पण स्वामी म्हणतात, आज नवीन दिवस आहे, नवीन प्रारंभ आहे. ज्याने तुला मागे रोखून ठेवलं होतं ते आता प्रत्येक सूर्योदयासोबत नाहीसं होतंय. तू निर्माण झाला आहेस महानतेसाठी. कोणालाही तुझी किंमत कमी वाटू देऊ नको. स्वामींच्या नजरेत तू अनमोल आहेस. शैतान कितीही वेळा तुझा